नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण ही रानभाजी आहे, कनक म्हणतात किंवा बांबू म्हणतात ह्याला, तर त्याच्यापासून भाजी पण बनवली जाते आणि कापं पण बनवली जाते. तर ह्या कनकाची एक मोठी स्टोरी आहे, तर तुम्हाला मी भाजी दाखवणार ना त्याच्या त्याची स्टोरी सांगते, कारण ती भाजी मी उद्या वगैरे दाखवेन तुम्हाला. आत्ता मी आज तुम्हाला कापं दाखवते इथे. तर पहिलं ह्याला आधी साफ कसं करतात ते बघूया आपण, कारण सगळ्यांनीच खाल्ली असेल असं वाटत नाही मला. त्याच्यामुळे आपण आधी पहिले ह्याला साफ करूया. तर साफ करायला ह्याला खूप मशागत आहे, कारण ह्याच्यावरचं जे पूर्ण टर्फल आहे ते काढावं लागतं. आणि तुम्ही फ्युचरमध्ये कधी ही भाजी खायचा किंवा ह्याची कापं करून खायचा विचार केलात ना, तर ह्याच्यापेक्षा छोटे छोटे कोंब येतात ना, तर ते आणा. हा जरा मला मोठाच मिळाला, त्याच्यामुळे मला साफसफाई त्याची जास्त करावी लागली आणि मेहनत पण खूप घ्यावी लागली. एवढा कचरा सोलून सोलून काढायचा आहे. जसं आपण केळ्याचं फूल केळफूल सोलतो ना, तसं ह्याला सोलत जायचं आहे, पण ते सोलणं सोपं आहे आणि त्याच्यातलं सगळं घ्यायचं असतं आपल्याला. आणि ह्या बांबूमध्ये ना सगळं टाकून द्यायचं असतं. आणि केळ्याचा जसा मधचा गर असतो ना केळ्याच्या त्या केळफुलाचा, तसाच त्या खोप्यामध्ये असतो, तसा ह्याच्यामध्ये एक गर आहे, तर तो तेवढाच घ्यायचा आहे आपल्याला. जो कडक कडक आवाज येतो ना सुरीला, म्हणजे बांबूचा, जसं ऊस पण आपण कापतो तेव्हा आवाज येतो ना, तसा आवाज येईल तो पार्ट टाकून द्यायचा आहे. आणि एकदम सॉफ्ट कापसात कशी सुरी घुसते तो एवढाच पार्ट ह्याच्यातला घ्यायचा आहे. तर त्याच्यात मी ना दोन प्रकार तुम्हाला करून दाखवलेत, एक भाजी आणि एक कापं. तर ही कापं दिसत आहेत ना, तर यापूर्वी एक क्लिप आहे, तर ती माझ्याकडून मिस झाली आहे, ही प्रोसेस करताना शूट झालं नाही आहे. तर ह्या कापांना ना चांगलं भात शिजतो तसं शिज हे करायचं, उकडून घ्यायचं पहिलं मीठ टाकून उकळी काढायची, वाळून टाकायचं. थंड झाल्यानंतर ह्यांना हे कोकमाचं पाणी लावायचं, म्हणजेच आगळ, मीठ आणि मच्छी मसाला लावलाय मी. आला लसूण पेस्ट पाहिजे असेल तर ती लावा. पाच मिनटं असंच ठेवा आणि त्यानंतर आपण तांदूळ आणि पीठ, सॉरी तांदळाचं पीठ आणि रवा ह्याचं कोटिंग करतोय, तर ते करून सुद्धा पाच मिनटं तुम्ही तसंच ठेवा आणि नंतर फ्राय करा. आणि उकडायला मात्र विसरू नका. जसा भात शिजतो ना तसं असं हाताला जाणवतो शिजलेलं ते, त्यानंतरच ह्याला वाळून टाकायचं आणि नंतर थंड झाल्यावर फ्राय करायला घ्यायचं. आणि ह्याची चव म्हणाल ना तर तुम्ही निरफणसाची कापं खाल्ली आहेत का, तर सेम तशीच लागते आणि औषधी आहेत, त्याच्यामुळे शरीराला सुद्धा चांगलं आहे. वर्षातून एकदाच मिळतात ही, तर तुम्ही कधी मिळाली तर नक्की बनवा, टेस्टला खूप छान लागतात. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि झाकण ठेवूनच फ्राय करायचे. तर इथे बघा अशी आपली ही बांबूची किंवा कणकाची कापं जी आहेत ती तयार झालेली आहेत. ही बघा, आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया. खूप छान टेस्टी लागत होती, खूप मुलांनी सुद्धा आवडीने खाल्ली. तर इथे अशी आपली ही कणकाची कापं, बांबूची कापं तयार.